जेव्हा केशवरावांना पॅरालिसिसचा झटका आला तेव्हा त्यांच्या मुलाने आणि सुनेने त्यांच्याकडे पाहिले नाही. त्यांच्यावर लगेचच उपचारही केले नाही. म्हणून ते अंथरुणात लोळत पडले. त्यांची सगळी पेन्शनची रक्कम मात्र त्यांनी संपवून टाकली. केशवराव दोन तीन दिवस भुकेने घाणीत पडून असायचे. महिनाभरानंतर जेव्हा पेन्शन आणायची वेळ यायची तेव्हा त्यांच्या मुलाला वडिलांची आठवण यायची. एक दिवस केशवरावांची मुलगी राधिका माहेरी आली आणि वडिलांची अशी अवस्था पाहून म्हणाली, दादा, बाबांवर उच्च उपचार कर. त्यावर तिचा दादा म्हणाला, माझ्याकडे खायला पैसे नाहीत, मग मी त्यांच्या उपचारावर खर्च कसा करेन? भावाचे हे शब्द ऐकताच तिने नवऱ्यापासून लपून तिच्या सोन्याच्या बांगड्या भावाला दिल्या आणि वडिलांना उपचारासाठी सांगितलं. पण तिच्या दादाने आणि वहिनीने त्या बांगड्या विकून काश्मीरला फिरायला निघाले. त्यांनी ठरवलं की जोपर्यंत ते परत येतील तोपर्यंत केशवरावांचा जीव निघून गेलेला असेल. पण जेव्हा ते काश्मीरहून परत आले, घरी येताच त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. कारण राधिकाने आपल्या जीवावर बेतलेल्या वडिलांची अशी अवस्था पाहिली तेव्हा तिचं मन रक्ताच्या अश्रूंनी भरून गेलं होतं आणि ती रडायला लागली. कारण ज्या वडिलांनी आपल्या मुलांवर फुलासारखं प्रेम केलं, आईची ममता दिली आणि वडिलांचं प्रेम दिलं होतं, ते आज या अवस्थेत आहेत की त्यांचे अंथरूण शौचाने पूर्ण भरले होते आणि त्यांची वहिनी आणि भाऊ यांना ते स्वच्छ करण्याचीही गरज वाटत नव्हती. राधिकाला तिच्या वडिलांना अशा अवस्थेत पाहून खूप राग आला. केशवरावांना जेव्हा अर्धांगवायूचा त्रास झाला तेव्हा त्यांना रक्त त्यांच्या फक्त त्यांच्या मुलाचा आणि सुनेचा आधार होता. त्यांचे शरीर हाडांचा ढांचा बनले होते. दोन दिवस ते काहीही खाऊ शकले नाहीत, कारण त्यांच्या मुलाला आणि सुनेला असं वाटायचं की ते असंच अंथरुणावर पडून मरून जावेत आणि एकदा का ते मरणार की मग आम्हालाही त्यांची सेवा करायची गरज लागणार नाही. राधिकाने तोंडावर हात लाव घालून स्वच्छ केलं होतं. तिचं त्यांच्या अंथरुण अंथरूण बदललं होतं, कारण बऱ्याच दिवसांपासून ते खालीच पडून होते आणि खूप घाण झालेली होती. तिथे आंदोलनात अंथरुणाचा वास पण येत होता. केशवराव त्या पलंगावर झोपायला कुठून येणार असं त्यांना काहीच कळत नव्हतं. रिकाम्या पोटी एखादी व्यक्ती झोपू शकत नाही. राधिकाला तिच्या दादाच्या वागण्यामुळे खूप दुःख झालं होतं. ती स्वतः विवाहित होती आणि तिचे लहान मुलंही होते. शिवाय ती दुसऱ्या शहरात राहायची, पण त्यांना पाहायला अधूनमधून माहेरी यायची आणि बाबांची अशी अवस्था पाहून तिला खूप वाईट वाटायचं. म्हणून तिचे तिच्या भावाला जवळ बसवलं. केशवरावांच्या दोन मुले होते, एक मुलगा आणि एक मुलगी, ज्यांना त्यांनी लहानपणापासून एकटेच वाढवलं होतं. कारण केशवरावांची बायको राधिकाताई राधिकाच्या जन्मानंतर चार वर्षांनीच मरण पावली होती. तेव्हापासून केशवरावांची त्यांच्या दोघांना आईवडिलांचं प्रेम then प्रेम दोन्ही देत होते.
व्यवस्थित वाढवलं होतं. ते एका शाळेत क्लर्कची नोकरी करत होते, त्यामुळे ते मुलांचं पालनपोषण नीट करू शकले. त्यांनी मुलांना चांगलं शिक्षण दिलं आणि त्यांनी लग्न करून स्वतःचं आपलं काम पूर्ण केलं. त्यांना वाटायचं की आता घरात आराम आरामात सुखाने राहू शकतील. पण केशवरावांचे हे स्वप्न फक्त स्वप्नच ठरलं. आता खऱ्या नात्यांची ओळख पटवण्याची वेळ आली होती. केशवराव जेव्हा निवृत्त झाले तेव्हा त्यांना लगेचच अर्धांगवायूचा त्रास सुरू झाला आणि त्यातून ते कायमच्या अंथरुणावर पडले. ज्याला त्यांनी आईवडिलांचं प्रेम दिलं तोच मुलगा आता त्यांच्याशी अनोळखीसारखं वागू लागला. तो म्हणजे त्यांचा मुलगा शेखर, जो लग्नानंतर वडिलांना पूर्णपणे विसरला होता. फक्त दर महिन्याला पहिल्या दिवशी त्याला त्यांच्या वडिलांची आठवण यायची, कारण त्या दिवशी त्याच्या वडिलांच्या खात्यात पेन्शन जमा व्हायची. केशवरावांना निवृत्तीनंतर जो निधी मिळाला होता तो काही लाखांमध्ये होता, पण त्याच्याकडे त्यातील फारसे पैसे उरले नव्हते. वडिलांचा सांभाळ आता आमच्यावर आहे असं सांगून त्यांच्या मुलाने त्यांचे सगळे पैसे स्वतःकडे घेऊन खर्च केले होते. त्याने त्याच्या बहिणीला म्हणजे राधिकाला त्यातला एकही वाटा दिला नव्हता. केशवराव खूप त्रासले होते, कारण मुलं जेव्हा तरुण होतात तेव्हा आईवडिलांसमोर वागताना काहीसं वेगळंच वागतात वागू लागले. तर शेखरची सुद्धा हाच प्रकार होता. त्याने डोळ्यावर अंधाराची पट्टी बांधली होती आणि बायकोच्या सर्व सूचनांचे पालन करायला सुरुवात केली होती. बायको नेहमी त्याला काहीतरी सांगायची आणि तो ठरवायचा की मी तसाच करेन. तो पूर्णपणे जोरूचा गुलाम झाला होता. त्याने आपल्या वडिलांचे उपकार पूर्णपणे विसरून टाकले होते. पण त्याच वडिलांनी त्याच्या आईची कमतरता भरून काढली होती. तसंच त्यांनी आपली मुलं छान शिकवली होते. पण शेखरला वडिलांबद्दल काही प्रेम आणि आपुलकी नव्हती. तो फक्त त्यांच्या पैशांच्या मोहात पडला होता. केशवरावांनी त्यांच्या मित्राच्या मुलाशी म्हणजे राधिकाचं लग्न लावून दिलं होतं, जो दुसऱ्या शहरात राहत होता. ती स्वतःच्या घरात अगदी सुखात होती आणि खूप आनंदी पण होती. म्हणून तिने कधीही तिच्या वडिलांकडे पैसे मागितले नव्हते. ती खूप स्वाभिमानी आणि देवाला खरंच विश्वास ठेवणारी मुलगी होती. ती शेखरसारखी लोभी नव्हती, कारण मुली आपल्या वडिलांना त्यांच्या शेवटच्या काळात आधार देतात, पण मुलं त्यांच्याकडे पाठ फिरवतात. आता जेव्हा जेव्हा राधिका माहेरी यायची आणि तिच्या बाबांची अशी अवस्था पाहायची तेव्हा ती तिच्या वडिलांचे शरीर पूर्णपणे स्वच्छ करायची, त्यांच्यावर थोडीही घाण साचू देत नव्हती. पण आपल्या वडिलांची अशी अवस्था पाहून तिला अश्रू अनावर होऊ लागले. म्हणून ती आपल्या भावाला वारंवार आठवण करून देत होती की वडिलांची थोडी काळजी घ्या, कारण केशवरावांनी आपली सगळी बचत शेखरवर खर्च केली होती. पण तो खूप स्वार्थी होता. आजही जेव्हा राधिका केशवरावांना भेटायला आली आणि वडिलांची अशी अवस्था पाहिली तेव्हा तिला अश्रू थांबवता आले नाही, कारण तिच्या वडिलांची अंतर्गत अवस्था खूपच बिकट झाली होती. ते काही दिवसांपासून साफ न असल्यामुळे दि सा असल्यासारखे दिसत होते. हे सगळं पाहून राधिका रडत होती. आपल्या वडिलांची माफी मागत होती आणि त्यांचा पलंग बदलत होती. तेव्हा केशवरावांच्याही डोळ्यातून अश्रू वाहत होते, कारण त्यांना अर्धांग विकार झाला होता. अर्धांग विकारामुळे त्यांच्या जिभेनेही सहकार्य करणं थांबवलं होतं. शेखर कामावरून घरी आला तेव्हा राधिकाने त्याला जवळ बोलावलं आणि म्हणाली, शेखर, बघ बाबांची कशी अवस्था झाली आहे. ते पूर्णपणे अस्वच्छ आहेत आणि साफसफाई काहीच झाली नाही आहे. तुम्हाला जर स्वतः करता येत नसेल तर बाबांसाठी एक नर्स ठेवा ना. बाबांना अशा परिस्थितीत सांभाळणं तुमचं कर्तव्य नाही का? अशी वेळ जर तुमच्यावर आली आणि तुमच्या मुलांनीही पाठ फिरवली तर तुमच्या मनाला काय वाटेल? राधिकाने भावावर खूप भावनिक हल्ला केला होता, पण तो तिच्याकडे लक्षच देत नव्हता. राधिका म्हणू लागली, बाबांचं चांगलं इलाज करून घे आणि तसं त्यांचे सर्व औषधे संपले आहेत. ते दिवसेंदिवस सुकून काटा बनत चालले आहेत. त्यांच्याबद्दल तुला वाईट वाटत नाही का? त्यांचा तो दयाळूपणा आणि त्यांचे कष्ट तू विसरलास का? असं समजा जणू तिला आपल्या भावाला वडिलांनी दिलेल्या जबाबदारीची जाणीव करून द्यायची होती. पण त्यांचं रक्त पूर्णपणे पांढरं झालं होतं. तो म्हणू लागला, वडिलांच्या उपचारासाठी मी पैसे कुठून आणणार? मी तो कोणता लॉर्ड गव्हर्नर आहे का? सगळीकडे माझ्या म्हणण्यानुसार व्हायचं होतं. म्हणून तो एवढ्या अहंकाराने बोलत होता की ते पाहून राधिका थोडी चकितच झाली. तिने म्हणाल ती म्हणाली, बाबांचे मिळालेले सगळे पैसे तूच तुझ्याकडे ठेवून घेतलेस. त्यातून मला माझा वाटाही दिला नाहीस आणि बाबांना दर महिन्याला मिळणारी पेन्शनही चांगली आहे. बाबांची औषधही त्यातून येऊ शकत नाही का? तुमचे असे खर्च आहेत जे भागतच नाहीत. त्यावर शेखर उद्धटपणे म्हणाला, आता मला कळलं की तुझं लक्ष फक्त त्या पेन्शनवर आहे. लग्नाच्या वेळी बाबांनी तुला खूप हुंडा दिला होता. मी एवढा हुंडा का दिला असा प्रश्न कधीच विचारला का? शेखरच्या त्या बोलण्यावर राधिकाला मोठा धक्काच बसला. शेखरची विचारसरणी एवढी वाईट असेल असं तिला कधीच वाटलं नव्हतं. पण त्याच्या बोलण्यावर कोणालाही लाज वाटायची नाही, कारण त्याला ना लाज होती ना भावना सम भावना होत्या. राधिकाने शांतपणे आपला भाव सोडून बाहेर पडलं. तिला तिच्या वडिलांना त्या अवस्थेत सोडायचं नव्हतं, पण तिच्याकडे दुसरा पर्याय नव्हता. ती घरातून बाहेर आली. त्यानंतर वडिलांची अवस्था काय झाली असेल कुणाला ठाऊक. आज तिने तिच्या वडिलांना जेवण दिलं होतं आणि कपडेही बदलून दिले होते. हे सगळं माहीत होतं तिला. हो, नंतर कदाचित कोणी तिला विचारणारं नाही, पण तिला पण तिच्या घरची जबाबदारी होती. तिचा नवरा सतत फोन करत होता. म्हणत होता, राधिका तू कुठे आहेस? तू घरी का येत नाहीस? मुलं खूप रडत आहेत. बिचारी राधिका खूप त्रस्त झाली होती, पण तिचं मन तरीही दुखून फुटलं होतं. आज शेखरच्या वागण्याने तिचं मन मोडलं होतं. एखादा मुलगा इतका कठोर कसा असू शकतो, जो त्याच्या वडिलांचे कष्ट एकदम विसरून बसतो.
असा विचार करत ती तिच्या घरी निघाली. तिच्या घरची परिस्थिती फारशी चांगली नव्हती, पण ती तरीही आपल्या वडिलांसाठी ती औषधं आणू शकेल, त्यांच्यावर उपचार करू शकेल किंवा त्यांच्यासाठी नर्स ठेवू शकेल. राधिकाच्या नवऱ्याचं कपड्याचं छोटं दुकान असल्यामुळे मुलांचा उदरनिर्वाह करणं आणि स्वतःचं पोट भरणं खूपच कठीण होतं. त्यातच मुलांच्या शाळेचा खर्चही बराच होता. राधिकाला कळत नव्हतं की ती कशी तिच्या वडिलांची मदत करू शकेल. त्यांना महिन्याला पेन्शन मिळत असताना पण तिचा भाऊ वडिलांची नीट काळजी घेत नव्हता आणि तिची वहिनीही खूप कठोर मनाची होती. त्यामुळे तिच्याशी काही बोलणं फालतूच होतं. कदाचित तिने शेखरचे कान भरून त्याला स्वतःच्या म्हणण्याप्रमाणे बनवलं असावं, ठेवलं असावं. शेखरवर कोणत्याही भावनिक गोष्टीचा काहीच फरक पडतच नसे. राधिकाला ठाऊक होतं की महिन्याच्या पहिल्या दिवशी तिच्या वडिलांना छान अंघोळ करून तयार केलं जातं, म्हणजे ते त्यांच्याकडून पेन्शनची रक्कम घेऊ शकतील. त्या दिवशी वडिलांची नीट काळजी घेतली जात असे. आंघोळ घालून त्यांची व्यवस्थित देखभाल केली जायची. वडिलांचं अंथरूण बदलायला त्याला काहीही घाण वाटायची नाही. त्या दिवशी त्याला स्वतःच्या कुठल्या कामाचीही आठवण येत नसे, कारण त्याला फक्त वडिलांच्या पेन्शनची रक्कम मिळावी असं असायचं. वाटायचं ते दोघे नवरा बायको दोघेही भ्रष्ट आहेत. पेन्शनचे पैसे मिळाले की चार दिवसात उडवायचे आणि मग महिनाभर आपल्या गरिबीची गाथा गात बसायचे. म्हणायचे, आम्ही महिना कसा काढणार? ते फक्त केशवरावांना सांगायचे की ते स्वतः अशा अडचणींना तोंड देत आहेत, मग तुमच्यासाठी औषध कशी आणू शकतो? तुम्हाला चांगलं खायला प्यायला कुठून आणून देणार? काही दिवस असंच निघून गेले. राधिका बऱ्याच दिवसानंतर वडिलांना भेटायला घरी आली. तिने तिच्या साडीच्या पदरात काहीतरी बांधून ठेवलेलं होतं. कदाचित ती गोष्ट तिने घरातल्यांपासून लपवून आणली होती. ती वस्तू इतर काही नव्हतं, फक्त तिच्या सोन्याच्या बांगड्या होत्या. त्या तिला तिच्या वडिलांनी लग्नाच्या वेळी भेट म्हणून दिल्या होत्या. त्या सोन्याच्या बांगड्या कदाचित आज त्यांच्यासाठी उपयोगी पडणार होत्या. कारण त्या बांगड्या तिने तिच्या नवऱ्यापासून लपवून ठेवल्या होत्या. तिचा नवरासुद्धा शेखरसारखा लालची होता. तोही म्हणायचा, माझं पोट मा मोठ्या कष्टाने भरतंय, त्यामुळे दुसऱ्यांची जबाबदारी मी का घ्यावी? त्यांची लहान मुलं होती, त्यांचा भविष्याचा प्रश्नही होता. पण राधिकाला फक्त तिच्या वडिलांची परिस्थिती बदलायची होती, म्हणून तिच्याकडे दुसरा काहीच पर्याय नव्हता. तिने तिच्या सोन्याच्या बांगड्या विकून त्यावर काहीतरी खर्च करायचं असं ठरवलं, ज्यामुळे तिचे वडील केशवराव स्वतःच उभे राहू शकतील आणि मुलगा आणि सून यांच्यावर अवलंबून राहू शकत नाही असं तिला वाटत होतं. राधिका जेव्हा तिच्या वडिलांकडे गेली तेव्हा त्यांची अवस्था अगदी भिकाऱ्यासारखी झाली होती. त्यांना स्वतःच्या घरातच वाईट परिस्थितीत दुसऱ्यांवर अवलंबून राहावं लागत होतं. तिचे बाबा पूर्ण सांग.
चांगले होईपर्यंत राधिकाचा चेहरा पाहतच त्यांच्या चेहऱ्यावर आशेचा एक हलकासा किरण चमकला. किरण बघत होता राधिकाकडे, अगदी भुकेल्या बाळासारखं आईकडे पाहत होता. राधिकाला असं पाहणं कठीण जात होतं. ती डोळे मिटून बसली. पण बिचारी मुलगी काय करू शकते? घरच्या जबाबदाऱ्यांमुळे ती खूप त्रस्त झाली होती. आजही ती मोठ्या मेहनतीने पतीपासून लपून मुलांना शेजाऱ्यांकडे सोडून स्वतःच्या वडिलांना भेटायला आली होती. तिने शेजाऱ्यांना सांगितलं होतं, थोडा वेळ माझ्या मुलांची काळजी घ्या, मी माझ्या वडिलांना भेटून लवकर परत येईन. माहेरी येताच तिने सगळ्यात आधी तिच्या वडिलांचे कपडे बदलले आणि त्यांना स्वच्छ केले. कपडे घातले हो नंतर त्यांनी त्यांना कपडे घातले, पण त्यातून खूपच वास येत होता. केशवराव थोडे उदास दिसत होते. ते त्यांच्या नजरेतून राधिकाचे आभार मानत होते. जरी ते राधिकाचे वडील असले तरी तरीही ते तिला धन्यवाद देत होते. असं वाटत होतं जणू मुलांचे आभार मानण्याची काही नवीन पद्धत आली आहे. वडिलांनी आपल्या मुलांबद्दल कृतज्ञ असणं गरजेचं आहे. जरी वडिलांचे उपकार इतके मोठे असतात की मुलाला इच्छा असूनही ते पूर्ण करू शकत नाहीत. त्यांची थकबाकी बाकी कधीच भरत नाही. हे पाहून राधिकाच्या डोळ्यात पाणी आलं आणि ती म्हणाली, बाबा, मला अशा नजरेने पाहू नका. मी तुमचे उपकार फेडू शकत नाही. तुम्ही आम्हा बहीण भावंडांना दिलंय, पण भाऊ कृतज्ञ निघाला. त्याला त्याची बायको सोडून इतरांसाठी वेळच मिळत नाही. ती सतत त्याचे कान भरत असते. वडिलांसमोर राधिकाचे डोळे अश्रूंनी भरून आले, कारण वडिलांची अवस्था पाहून तिचं मन दुखावलं होतं. पण केशवरावांच्या हाताच्या इशाऱ्याने तिला रडू नको असं सांगू लागले. ते त्यांच्या नजरेतून मुलीला समजावत होते की त्यांना त्यांच्या मुलावर काही तक्रार नाहीये असं ते म्हणत होते. हे कसे वडील असतील, त्यांचं हृदय किती मोठं असेल, असा बाप फक्त भाग्यवान लोकांनाच मिळतो. पण शेखर मात्र नेहमीच दुर्दैवी होता. आयुष्यात शेवटच्या काळात त्याने आपल्या वडिलांशी जे केलं त्याला त्याचा त्याला नक्कीच खूप पश्चाताप होईल. कारण प्रत्येकाला आपल्या आईवडिलांवर केलेल्या अत्याचारांची या जगात फट फटकार भोगावीच लागते. पण केशवरावांनी त्यांच्या मुलासाठी कधीही वाईट आशीर्वाद दिले नव्हते किंवा कधीही वाईट शब्दही वापरले नव्हते. राधिका तिच्या वडिलांना स्वच्छ करून शेखरच्या खोलीत गेली, जो एसी चालू करून आरामात बेडवर पडलेला होता. जर राधिकाच्या हातात असतं तर तिने त्याच्या दोन कानाखाली दिल्या असत्या. तुमच्याकडे एसीचा बिल आहे का भरायला? पैसे कुठून आले एसीचा बिल भरण्यासाठी? आणि तुला बाबांच्या औषधासाठी काही पैसे नाहीत का? कारण तुझ्या आयुष्यातून थोडा वेळ मिळाला तर तू वडिलांकडे लक्ष देऊ शकशील ना? असं खूप प्रश्न तिला विचारायचे होते, पण ती फक्त विचार करत होती. तिला तिच्या भावाला शत्रू बनवायचं नव्हतं. तिला असं वाटायचं की वडिलांची परिस्थिती आधीपेक्षा वाईट झाली तर कोण बघेल त्यांना? म्हणून ती शेखरच्या जवळ अगदी नीट बसली आणि पदरातून लपवलेल्या बांगड्या काढून शेखरच्या हातात दिल्या. ती म्हणाली, हे माझ्या लग्नातल्या बांगड्या होत्या, ज्या बाबांनी लग्नाच्या वेळी भेट म्हणून मला दिल्या होत्या. माझ्यावर त्यांचे इतके उपकार आहेत की इच्छा असूनही त्यांची कधीही फेड फेड करू शकत नाही. माझ्याकडे या बांगड्यांव्यतिरिक्त काहीच नाही. तू त्या विकून बाबांवर उपचार कर, कारण माझ्याकडे इतका वेळ नाही की मी बाबांच्या मागे हॉस्पिटलमध्ये फिरत राहू. आजही मी माझ्या नवऱ्यापासून लपून खूप कष्ट करून इथे आले आहे. शेखर राधिकाच्या गोष्टी ऐकत होता का नाही हे मला माहीत नाही, पण त्याची नजर त्या बांगड्यांवर पडली होती. तेव्हाच त्याची बायको खोलीत आली. ती, अरे तुझ्याकडे ही सोन्याच्या बांगड्या कुठून आल्या? राधिकाने त्या बांगड्या लपवण्याआधी तिच्या वहिनीने पाहिल्या होत्या. आता राधिकाच्या मनात असतानाही ती त्या बांगड्या लपवू शकत नव्हती, कारण तिला असं वाटत होतं की तिची वहिनी त्या बांगड्या घेऊन टाकेल आणि त्यामुळे तिच्या बाबांवर इलाज होऊ शकणार नाही. शेखरने त्या बांगड्या राधिकाकडून घेतल्या आणि म्हणाला, राधिका तू काळजी करू नकोस, ते माझेही बाबा आहेत आणि माझंही त्यांच्यावर तितकंच प्रेम आहे जितकं तुझं आहे. जर माझ्याकडे पैसे असते तर मी त्यांच्यावर नक्कीच उपचार केले असते, पण खरंच मी तुझं मनापासून आभार मानतो, कारण तुला बाबांची काळजी वाटली. शेवटी मुलीच वडिलांच्या कामी येतात. कदाचित मी नशीबवान नाही, कारण मी बाबांची सेवा करू शकलो नाही. तो इतक्या निर्लज्जपणे हे सगळं बोलत होता की राधिकाला खूप राग आला होता, पण ती काही बोलली नाही. ती त्याला म्हणाली, या बांगड्या विकून बाबांचा उपचार कर, कारण त्यांची तब्येत खरंच खूप वाईट आहे रे. जर ते आजारातून बरे झाले तर तुम्हालाही त्यांची जास्त काळजी घ्यावी लागणार नाही. तेव्हा शेखर राधिकाला समजावत म्हणाला, तू काळजी करू नकोस, शांत होऊन घरला जा आणि बाबांचा उपचार माझ्यावर सोड. राधिकाचं पुन्हा मत बदलू नये म्हणून शेखरने त्या बांगड्या लगेच स्वतःच्या खिशात ठेवून घेतल्या. तो मनातल्या मनात खूप खुश होता आणि विचार करू लागला की अशी वेडी बहीण स्वतःच्या लुटारू भावाला सोनं देऊन स्वतःचा धर्म अजून खराब करत आहे. राधिका स्वभावाने खूप भोळी होती. तिला माहीत नव्हतं की तिचा भाऊ कोणत्या थरापर्यंत जाऊ शकतो. पण जेव्हा एखादा व्यक्ती त्याचं कर्तव्य बजावताना चुकतो तेव्हा तो स्वतःच्या नजरेत पडतो आणि दुसऱ्यांनासुद्धा त्याच दृष्टिकोनातून पाहतो. राधिका निघून गेल्यानंतर शेखर त्या बागण्या बांगड्यांकडे बघतच होता. त्याच्या मनात विचार आला की या बांगड्या बनावट तर नाही ना? तितक्यातच त्याची बायको आली आणि तिने शेखरच्या हातातून त्या बांगड्या खेचून घेतल्या. ती म्हणाली, या बांगड्या खरंच किती सुंदर आहेत. अशा बांगड्या मला अजून कोणी दिल्या नाहीत. खरं तर सासऱ्यांनी सुनेला या बांगड्या द्यायला पाहिजे होत्या. पण शेखर तिला बघत म्हणाला, तुला काय वाटतं मी या बांगड्यांचं काय करावं? कारण तो त्याच्या बायकोचा बैल होता. तिचं जे काही ती जे काही सांगायची ते तो ऐकायचा. असं वाटतंय की त्याच्या बायकोने त्याच्यावर काही जादू केली आहे आणि त्याला आपला गुलाम बनवलंय. तसंच तिथे तिचा आवाज आला, अरे इथे किती गरम आहे ना, वारंवार लाईट जात असते. नागपूरचं वातावरण तुला माहीत आहेच, तसं ति इथे ही गरमी खूप असते आणि तू मला लग्नानंतर अजिबात हनीमूनला कुठेच घेऊन गेला नाहीस. शेखर हसत म्हणाला, तुझं हनीमूनला जायचं मन आहे का?
त्यावर ती म्हणाली, हो, तू अगदी बरोबर ओळखलंस. तिच्या सासऱ्यांकडे बघत ती अप्रत्यक्षपणे म्हणू लागली, जर तुझ्यात सहानुभूतीची भावना जागृत झाली नसती तर हनीमूनला जायला काही हरकत नाही, असं शेखर म्हणाला. पण वडिलांवर उपचार करणं आता शक्य नाही. राधिका वेडी आहे आणि तिला काही कळतच नाही. अर्धांगवायूवर काही उपाय असू शकतो का? त्यामुळे बाबांवर पैसे वाया घालवण्याचा काही फायदाच नाही. शेखरची बायको म्हणाली, चल आपण काश्मीरला जाऊन थोडं फिरून येऊ. मग शेखर आणि त्याची बायको काश्मीरला जाण्यासाठी तयार झाले. शेखरने त्याच्या त्या बांगड्या सोन्या सोनाऱ्याकडे विकल्या आणि त्यातून आलेले पैसे स्वतःच्या खिशात ठेवले. त्यातले काही पैसे थोडेफार औषधं आणायला वापरले आणि बायकोसोबत फिरायला निघाला. ते दोघं नवरा बायको अगदी मनमोकळेपणाने राहत होते. त्यांच्याकडे जे पैसे आले होते ते सगळे त्यांनी उडवले. पण त्यातून त्यांना सुख कसं काय मिळालं असणार? राधिका तिच्या सासऱ्यात आरामात होती, कारण तिला वाटायचं की तिच्या बाबांचा उपचार चालू आहे. राधिकाच्या नवऱ्याने तिच्या त्या बांगड्या लॉकरमध्ये लपवून ठेवल्या होत्या आणि त्याची चावी राधिकाला सापडली होती. त्यामुळे तिने त्या बांगड्या गुपचूप लॉकरमधून काढून शेखरच्या हातात दिल्या होत्या. आज तिचा नवरा कामावरून लवकर आला आणि म्हणाला, लवकरच लॉकरची चावी कुठे आहे? राधिका खूप घाबरली आणि म्हणाली, काय झालं? सगळं ठीक आहे ना? त्यावर तिचा नवरा म्हणाला, माझं दुकानात खूप नुकसान झाले, म्हणून मला असं वाटतं की तुझ्या बांगड्या विकाव्या लागतील. तिथून मिळणाऱ्या पैशातून मी दुकानातील नुकसान भरून काढेल आणि आपण रस्त्यावर येण्यापासून वाचू. तिचा नवरा खूप तणावात बोलत होता. राधिकाच्या चेहऱ्यावरचे रंगच उडाले होते. आता काय करायचं हे तिला कळतच नव्हतं. तिचा बीपी अचानक खाली येऊ लागला. जेव्हा तिच्या नवऱ्याने लॉकर उघडलं तेव्हा तिथे बांगड्या नव्हत्या. त्यामुळे तो राधिकावर रागवला आणि म्हणाला, तू त्या बांगड्या कुठे ठेवल्या आहेत? मला लगेच त्या बांगड्या आणून दे, नाहीतर या घरातून बाहेर पड. त्यावर राधिका म्हणाली, माझ्या वडिलांची तब्येत खूपच वाईट झाली होती. ते अंथरुणावर होते. त्यांच्यावर उपचार करायला शेखरकडे पैसे नव्हते. म्हणून मी ठरवलं की माझ्या बांगड्या विकून त्यांच्या उपचारासाठी पैसे द्यावे. तेव्हा तिचा नवरा म्हणाला, शेखर त्याच्या बायकोसह काश्मीरला फिरायला गेला आहे. नक्कीच त्याने तुझ्या बांगड्या विकून आलेल्या पैशातून फिरायला गेला असेल. तू लगेच निघून जा आणि स्वतःची काळजी घे. वडिलांचा उपचार स्वतः करत तिथेच कायमची राहायचं ठरवलं. तिने स्वतःची काळजी घेत तिथेच वडिलांची काळजी घेण्यासाठी तिथेच कायमचं राहायचं ठरवलं. आता तुला या घरात राहण्यासाठी काहीच जागा उरली नाहीये. त्याने राधिकाला घराच्या बाहेर काढून टाकलं. राधिका रडत रडत तिच्या वडिलांच्या घरी पोचली. तिच्या वडिलांची परिस्थिती पूर्वीसारखीच होती. त्यांच्याकडे काही खायला आणि प्यायला नव्हतं. शेखरने फक्त त्यांच्या खिशात थोडे पैसे टाकले होते आणि निघून गेला.
आता राधिका डोक्यावर हात ठेवून बसली होती. तिथे शेखर स्वतःच्या बायकोसोबत काश्मीरला फिरायला गेला होता. त्यांना पाहून असं वाटत होतं की जणू नवीन लग्न झालेलं जोडपं फिरायला गेलं आहे. पण जेव्हा मजा मस्ती करत सगळी पैसे संपले, मग ते हनीमूनवरून परत घरी आले तेव्हा त्यांच्यावर जणू डोंगरच कोसळला होता. त्यांना विश्वासच बसत नव्हता की असं काही होऊ शकतं. कारण केशवराव अगदी आनंदात हसत घरात बसले होते. आता ते व्यवस्थित चालू आणि फिरू शकत होते. राधिका त्यांची सेवा करत होती. तिची लहान मुले अंगणात खेळत होती. घरात इतकं आनंदाचं वातावरण पाहून शेखरच्या अंगावर तर काटाच उभा राहिला. तो केशवरावाकडे गेला आणि विचारलं, बाबा, तुमच्याकडे इतके पैसे कुठून आले आणि तुम्ही स्वतःवर उपचार कसे केले, कसे बरे झालात? त्यावर केशवराव म्हणाले, माझा एक मित्र होता ज्याला मी पूर्वी मदत केली होती. तो आता डॉक्टर बनला आहे आणि त्याने माझ्यावर मोफत उपचार केले, त्यामुळे मी पूर्ण बरा झालोय. राधिकाचे जितके आभार मानू तितके कमी आहेत, कारण तिनेच माझ्या या मित्राशी संपर्क साधला होता. कारण माझी तब्येत खूपच खराब होत होती, पण व्यवस्थित उपचार मिळाल्यामुळे मी आता एकदम बरा झालोय. आता मी ठरवले की या घराच्या वाटण्या करायच्या. एक भाग तुझा आणि दुसरा भाग राधिका आणि तिच्या मुलांसाठी देणार आहे. कारण जोपर्यंत राधिकाच्या नवऱ्याचं डोकं ठिकाण्यावर येत नाही तोपर्यंत ती इथेच तिच्या वडिलांसोबत स्वतःच्या घरात राहणार आहे. आणि आता मला जे पेन्शनचे पैसे मिळतील ते पैसे मी राधिका आणि तिच्या मुलांवर खर्च करेन, कारण असं मुली देव फक्त नशीबवान लोकांनाच मिळतात. शेखर त्यांच्या वडिलांच्या गोष्टी ऐकून खूप आश्चर्यचकित झाला आणि त्याला स्वतःचीच लाज वाटू लागली, कारण त्याने आपल्या वडिलांच्या प्रतिमेचा मोठा खजिना स्वतःच्याच हाताने नष्ट केला होता. आता त्याच्याकडे फक्त पश्चाताप उरला होता, कारण तो आधीच वडिलांच्या कमाईवर जगत होता. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि ही कथा आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.